माझ्यासोबत काही युवक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक या ठिकाणी होती आहे, कशा पद्धतीचे या ठिकाणी राजकीय पक्षांचं अ, वातावरण आहे, काय सांगाल?
वातावरण फक्त ज्योतिताईंचंच आहे आणि ज्योतिताई शंभर टक्के निवडून येणार याबद्दल कुठली मनात काही शंका नाही. आणि वरुडे गावचे जे ग्रामस्थ आहेत ते संतोषदादांच्या मार्फत ज्योतिताईंच्या पाठीमागं अगदी प्रामाणिकपणे काम करणार आहेत आणि ज्योतिताई ह्या जिल्हा परिषदमध्ये जाणार म्हणजे जाणार, हे मी अंबिका मातेच्या समोर सर्व ग्रामस्थांनाही वचन देतो आणि जे उमेदवार आहेत आजचे त्यांनाही मी वचन देतो की ज्योतिताई ह्या जिल्हा परिषदेवरती झेंडा फडकावणार म्हणजे फडकावणार.
खर तर दादा, तुम्ही इतक्या आत्मविश्वासाने सांगतायत तर त्या दृष्टिकोनातून प्लस पॉईंट हे अपेक्षित असतात. ज्योतिवेणींचे कोणते प्लस पॉईंट ठरतील या निवडणुकीला?
जे आपल्या रांजणगाव गटामध्ये मानसिंगभाई पाचुंदकर पाटील असतील, आज ते शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत किंवा जे गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत ते पाटलांनी सर्व मार्गी लावलेले आहेत आणि त्या कामाच्या संदर्भात सर्वांनी एक जाणीवपूर्वक की आपल्याला ज्योतिताईशिवाय पर्याय नाही, ज्या छोट्या मोठ्या गावच्या ज्या अडचणी आहेत ह्या ज्योतिवहिनी आपल्या मार्गी लावणार आहेत हा विश्वास आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही सर्व गाव वरुडे ग्रामस्थ ज्योतिवहिनींच्या पाठीमागे आहे, याच्यामध्ये कुठलीही काही शंका नाही.
एक महत्वाचा एक दोन प्रश्न विचारतो अ, की आतापर्यंत या वरुडे गावची कोणती कोणती विकास कामं मार्गी लागलेली आहेत आणि कोणती प्रस्तावित आहेत?
या गावामध्ये नळ योजना, ग्रामपंचायत, शाल शाळेची परिस्थिती काय होती हे आम्ही जाणवलेलं आहे. या गावामध्ये कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम होत नव्हते आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जो अडथळा येत होता हे मानसिंग भैया पाचुंदकर किंवा आमच्या गावचे भूषण आदर्श सरपंच संतोषदादा भरणे यांच्या मार्फत सगळी कामं मार्गी लागलेले आहे. नळ योजना असू द्या, कुठल्या ग्रामस्थांच्या अडचणी असू द्या, सगळ्या गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. प्रत्येक कुटुंबापर्यंत हे मानसिंग भैया पाचुंदकर, ज्योतिवहिनी आणि संतोषदादा भरणे प्रत्येक कुटुंबापर्यंत एक आपलं कुटुंब आहे, यांच्या काही अडचणी आहेत ह्या समजून घेण्याची जी परिस्थिती आहे हे प्रत्येक कुटुंबापर्यंत शेवटपर्यंत घरापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि जो कार्यकर्ता घरापर्यंत पोहोचतो त्या उमेदवारासाठी आम्ही आमची जीवाचे प्राण करून त्या उमेदवाराला निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर तर शेवटचा एक प्रश्न आहे की आजही अ, सहा डिसेंबर आहे आणि काही अ, विविध विकास कामांचं भूमिपूजन आहे, उद्घाटन आहे. कोणती कामं आहेत आणि किती निधी त्यासाठी उपलब्ध झालेला आहे?
आता आमच्या गावात परि- वास्तविकता पाहता आमच्या गावाकडे जे रस्ते येणारे आहेत त्या रस्त्यांची पाहणी केली तर सर्व रस्ते खराब आहेत, परंतु ते रस्ते आणि हे गावचा जो सभामंडप आहे अंबिका देवी या सभामंडपाची कामं असेल किंवा गावचे रस्ते असतील, गोरगरिबांच्या काही अडचणी असतील, हे सगळं सोडवण्याचे का काम हे आपले मानसिंगभाई पाचुंदकर पाटील असतील किंवा आपले महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील असतील आणि आमच्या गावचे भूषण संतोषदादा भरणे असतील, यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे ही सर्व कामे मार्गी लागणार आहेत, तुम्ही फक्त आम्हाला पाठिंबा द्या, तुम्ही पहिलं काम करा आणि त्यानंतर तुमची कामं सांगा आणि ती कामं तुमची शंभर टक्के होणार आहेत असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आणि त्या भरोश्यावरती आम्ही आज गावात जे काय मतदान आहे ते ज्योतिवहिनींना करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, मतदारांनी मतदान करत असताना उमेदवाराला पाहायचं, पक्ष पाहायचं की केलेली विकास कामं, नक्की काय पाहिलं पाहिजे?
उमेदवारांनी पक्ष पाहिला काही अडचण नाही. पक्ष यांनी प्रवेश केलाय कुठं बीजेपी मध्ये, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमचं फक्त विषय काय आहे की आमच्यासाठी संतोषदादा भरणे आणि ज्योतिवहिनी पाचुंदकर हा मुद्दा आमच्यासाठी. जी काही कामं मार्गी लागणार आहेत हे संतोषदादांच्या मार्फत लागणार आहेत आणि त्यांचा रेफरन्स घेऊनच आम्ही जिल्हा परिषद जे आपले कोणी उमेदवार आहे, कोणी म्हणजे ज्योतिवहिनी असतील त्यांच्यापर्यंत आम्ही आमच्या अडचणी मांडणार आहेत आणि त्या अडचणी सॉल्व्ह करण्याचं काम संतोषदादा हे करणार आहेत हे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. आणि त्याही पलीकडे आम्ही ज्योतिवहिनीला विजय करणार ही आमची शंभर टक्के गॅरंटी.
खर तर जे उमेदवार आहेत ते शंभर टक्के निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी अ, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.